नमस्कार. एक्सपोर्टविषयी तुम्ही जर अगोदरचा माझा व्हिडिओ बघितला असेल तर खूप साऱ्या लोकांची गेल्या तीन चार दिवसांपासून सातत्याने रिक्वायरमेंट होती, सर आम्हाला स्पेसिफिक एक्सपोर्टबद्दल गायडन्स करा. आजचा व्हिडिओ स्पेशली ओनियन एक्सपोर्टबद्दल बनवतोय, त्यामुळं कांदा उत्पादक असाल, भाव मिळत नसतील तर आपल्याकडे ऑलरेडी एक मी पर्याय सांगितलं की कांदा डिहायड्रेट करा, पण डिहायड्रेट न करता सुद्धा आहे जो तयार कांदा त्याला आपल्याला थेट एक्सपोर्ट करता येईल. खास आजच्या व्हिडिओमध्ये ही सगळी माहिती सांगणार आहे. कांदा एक्सपोर्ट किंवा कांद्याची निर्यात हा सेगमेंट आपल्याकडे खूप जास्त चर्चा केला जातो. कांद्याच्या निर्यातीबाबतीत काही चांगल्या किंवा काही वाईट गोष्टीसुद्धा आहेत, आपल्याला दोन्हीसुद्धा शांतपणे समजून घ्याव्या लागतील. कांदा निर्यात जर करायची असेल तर खरोखर ती सोपी आहे, म्हणजे ॲज कम्पेअर टू अदर आपल्याकडे फ्रुट्स अँड व्हेजिटेबल जे आहेत त्यामध्ये कांदा निर्यात करणं निश्चितच सोपं आहे. कारण ट्रेसेबिलिटी नावाची जी कन्सेप्ट असते ज्यामध्ये थेट शेतकऱ्यांकडून किंवा कोणता शेतकरी सध्या ते कांद्याचे लागवड करतोय याची माहिती सध्या तरी आपल्याला बाहेरला देण्याची आवश्यकता नाही, त्यामुळं आपण ओपन मार्केटमधून सुद्धा कांदा घेऊ शकतो. सध्या महाराष्ट्रातून, भारतातून जास्तीत जास्त कांदा निर्यात केला जातो. भारतामध्ये सगळ्यात टॉपचा नंबर आपल्याकडे महाराष्ट्राचा आहे. यामध्ये स्पेशली आपल्याकडे कांद्याची निर्यात ही आपल्याकडच्या श्रीलंका, त्यानंतर दुबई, त्यानंतर म्यानमार, त्यानंतर बांगलादेश या चार पाच कंट्रीजमध्ये किंवा व्हिएतनाम आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात कांदा पाठवला जातो. प्रत्येक कंट्री वाईज त्या कांद्याचे नियम आहेत. उदाहरणार्थ एखाद्या देशाचा नियम असतो की आम्हाला साईजमध्ये कांदा हा बारीक लागतो, बरोबर, की उदाहरणार्थ पंचावन्न एम एमचा कांदा लागतो. काही कंट्रीमध्ये नियम आहे की आम्हाला तीस ते पस्तीस एम एमचाच कांदा लागतो. काही कंट्रीमध्ये नियम आहेत की आम्हाला साठ ते सत्तर एम एमचा कांदा लागतो. म्हणजे एक जर बघितलं तर कांद्याच्या बाबतीत लहान साईजचे कांदे शक्यतो बाहेरच्या देशांमध्ये त्याची मागणी असते आणि आपल्याकडे मोठा गोटी कांदा, आपल्याकडे चांगला पूर्ण पोचलेला कांदा आपल्याकडे सगळ्यात जास्त डिमांड असते. कांद्याचं मार्केट डेफिनेटली बाहेरच्या देशांमध्ये खूप चांगलं आहे, कारण तिथे कांद्याची लागवड कमी होते, त्यामुळे या मेजरली आठ ते दहा कंट्रीजमध्ये आपल्याकडे कांद्याची सातत्याने डिमांड असते. तो लाल कांदा असेल, तो उन्हाळी कांदा असेल, दोन्हीमध्ये पण सायमल्टेनियसली आपल्याकडे मागणी सुरू असते. कांद्याच्या बाबतीत ट्रेसेबिलिटी नसल्या कारणाने शासकीय ज्या परवानग्या घ्याव्या लागतात किंवा ज्या लायसन्स अथॉरिटी ज्या आपल्याला कराव्या लागतात त्याचं प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळे onion export करायला साधारण शेतकरीसुद्धा आपल्याकडे एक्सपोर्ट कांद्याचं करू शकतो किंवा ॲज अ एखादा नवीन उद्योजक असेल त्या बेल्टमध्ये राहतोय जिथे कांद्याचं खूप मोठं उत्पादन होतंय, तो सुद्धा ॲज अ मर्चंट एक्सपोर्टर म्हणून या क्षेत्रामध्ये आपलं करिअर सुरुवात करू शकतो. Definitely there is no necessary की आपलं खूप मोठं कंटेनरच असावं, आपल्याकडे खूप जास्त माल असावा. अगदी छोट्यापासून पण आपण सुरुवात करू शकतो, शेअर कंटेनरपासून पण आपल्याला सुरुवात करता येईल, दहा टन वीस टनपासून पण आपण सुरुवात करू शकतो आणि नंतर मोठ्यात मोठंही करू शकतो. स्पेशली कांदा एक्सपोर्ट करण्यासाठी ज्या गव्हर्नमेंट लायसन लागतात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड.
तर आपल्याकडे गेल्या काही दिवसांपासून जो आपण इम्पोर्ट एक्सपोर्टचे ट्रेनिंग प्रोग्राम्स आपण रन करतोय, त्यामध्ये जे लोक सहभागी होतात त्यांना तर इम्पोर्ट एक्सपोर्टची सगळी माहिती मी देतोच, त्याबरोबर चावडीमार्फत त्यांना खास आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्ट लायसन फ्रीमध्ये काढूनसुद्धा दिलं जातं. सध्या ती ऑफर कंडिशनमध्ये आहे, ती तुम्हाला स्क्रीनवरच्या नंबरवर माहिती फोन केल्यावरती माहिती त्याविषयी मिळू शकेल. सेकंड थिंग असते तिकडचा बायर शोधणं. कारण आता एक महत्त्वाचं इथे लेसन आहे की दुबई असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, इथे काय झालं की बहुतांशी लोकांना बऱ्यापैकी माहिती आहे की आपल्याकडे इथून मोठ्या प्रमाणात तिकडे सेल केला जातो. तर आपल्याला जेव्हा बायर शोधायचं आहे किंवा आपल्याला जेव्हा बायर आयडेंटिफाय करायचं आहे तेव्हा बायरचं व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपलं पेमेंट तिकडे अडकण्याची किंवा फसवणूक होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे इम्पोर्ट एक्सपोर्ट ही ॲक्च्युली प्रोसेस आहे. कुठेतरी प्रायमरी आपण माहिती घेऊन हा बिझनेस खरं तर नाही सुरू करू शकत. यासाठी ज्या प्रोसेस आहेत, माझी इच्छा आहे की त्या सगळ्या टप्प्याटप्प्यात तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत, तर डेफिनेटली तुम्ही एक चांगले निर्यातदार किंवा चांगले एक्सपोर्टर म्हणून करिअर करू शकता किंवा एक बिझनेस म्हणून ते सुरू करू शकता. तिसरी गोष्ट असते, आपल्याला गव्हर्नमेंटच्या स्कीम्स बेनिफिट मिळतात, इन्शुरन्स पेमेंट बेनिफिट मिळतात, पेमेंट सिक्युरिटीज मिळतात. त्या सगळ्या पॉलिसीजचा भरपूर सारा फायदा आपण करून घेतला पाहिजे. त्यामुळे जर हळूहळू जर सुरुवात करायची असेल आणि कांदा एक्सपोर्टमध्ये जर इंटरेस्टेड असाल तर I must say की तुम्ही you can attend the basic course of import export. आपल्याकडे चावडीमध्ये नेहमी नियमितपणे हा इम्पोर्ट एक्सपोर्टचा बेसिक कोर्स केला जातोय, प्लस त्याच्यात ॲडव्हान्स कोर्स पण आम्ही नव्याने सुरू केला आहे आणि एक फील्ड व्हिजिट कोर्स, असे तीन वेगवेगळे प्रकार आहेत. तर पहिल्या कोर्स हा कंपल्सरी कोर्स आहे, त्याशिवाय पुढच्या दोन कोर्सेसला ॲडमिशन आपण देत नाही की ज्यांचा बेसिक्स पहिले क्लिअर होतं, म्हणजे मी एक्सपोर्ट करू शकतो की नाही या प्रश्नांची उत्तर ज्याला पहिले क्लिअर होतात आणि मग नंतर तो ॲडव्हान्स कोर्समध्ये एंटर करेल, अशी माझी संकल्पना आहे. तर कांदा एक्सपोर्टर्सच्या बाबतीत जिथे मेजरली नाशिक असेल, पुणे असेल, सातारा असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, अजून जो कांद्याचा जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, औरंगाबादचा काही बेल्ट असेल, अजून काही जिथे कांद्याची लागवड होते, त्या सगळ्या शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे, निश्चितच तुम्ही कांदा एक्सपोर्टवरती अभ्यास सुरू करा. कोणत्याही टेक्निकल पॅरामीटर्ससाठी तुम्ही इकडे चावडीमध्ये ट्रेनिंगला येऊ शकता, तिथे तुम्हाला माहिती मिळेल. स्क्रीनवरच्या नंबर्सवरती फोन करा. आपण सिलेक्टेड लोकांना घेऊन ॲक्च्युली कांदा एक्सपोर्टमध्ये काम करतो, जेणेकरून आम्हाला तुम्हाला पूर्ण सपोर्ट करता यावा, सगळे ॲनालिसिस करून देता यावं, बाहेर शोधून देता यावेत, या सगळ्या प्रोसेससाठी आम्ही काम करतोय. तेव्हा अपेक्षा करतो की लवकरात लवकर तुम्ही कांदा एक्सपोर्टच्या बिझनेसमध्ये येताल. Second thing, the dehydration of the onion, म्हणजे जो माझा नेहमीचा विषय असतो, ते सुद्धा जरी केलं, म्हणजे ओनियन ड्राय जरी केलं, त्यालासुद्धा मार्केट खूप मोठं आहे. म्हणजे आपण एक तर प्युअर फॉर्म ऑफ कांदासुद्धा एक्सपोर्ट करू शकतो. दुसरी गोष्ट, प्रोसेस केलेला कांद्यालासुद्धा एक्सपोर्ट कंट्रीज बाहेरच्या कंट्रीजमध्ये एक्सपोर्टला प्रचंड डिमांड आहे. म्हणजे आपल्याकडे ॲज अ आंतरप्रिनर म्हणून दोन्हीसुद्धा ऑप्शन आहेत. या दोन्ही उद्योगांची माहिती चावडीमध्ये उपलब्ध आहे. महाराष्ट्रात आपण सगळ्यात जास्त रँकिंगमध्ये या सगळ्या क्षेत्रामध्ये आहोत. ॲग्रीतले आपल्याकडे जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त वेगवेगळे आम्ही ट्रेनिंग प्रोग्राम नवउद्योजकांना घडवण्यासाठी तयार केलेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा या अपॉर्च्युनिटीचा लाभ घ्या. अजून जर काही डेफिनेटली माहिती हवी असल्यास आमच्या कॉल सेंटरला फोन करा आणि ट्रेनिंग प्रोग्रामला ॲडमिशन्स घ्या. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती सबस्क्राईब करून, म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर बटन करून ठेवा, म्हणजे माझे जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ येतील त्यात सगळे तुम्हाला मिळतील. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.